नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी. पहा, मंथन परीक्षा हे विद्यार्थ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. जसं की बालपणापासूनच विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप, नवोदय किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यांच्या तयारी करण्या करण्यासाठी मंथन परीक्षेचा सराव होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना नक्की स्पर्धा परीक्षा कशा प्रकारच्या असतात त्याबाबतची ओळख होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन परीक्षेचा इयत्ता दुसरीचा जो एकंदरीत सिलेबस कसा असणार आहे, त्याचबरोबर किती विषय असतात, मंथन विषयाची प्रश्नपत्रिका कशा प्रकारची असते, ती किती मार्काची असते, त्यासाठी किती वेळ असतो, त्याचबरोबर मंथन परीक्षेमध्ये उत्तरपत्रिका जी असते ती कशा प्रकारची असते, ती कशी सोडवायची असते, याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, इयत्ता दुसरीसाठी मंथन परीक्षा जी आहे त्यासाठी फक्त एकच पेपर असतो आणि तो पेपर असतो एकशे पन्नास गुणाचा. त्यामध्ये एकूण पंच्याहत्तर प्रश्न असतात, म्हणजे एका प्रश्नासाठी दोन गुण असतात. त्यानंतर वेळ असतो आपणाला दीड तास म्हणजेच नव्वद मिनिटे. तर या मंथन परीक्षा इयत्ता दुसरीसाठी विषय कोणते असतात? एक असतो भाषा, दुसरा गणित, तिसरा इंग्रजी आणि चौथा बुद्धिमत्ता चाचणी. आणि ह्या चारही विषयाची मिळून एकच प्रश्नपत्रिका असते. पहा, मराठीसाठी म्हणजे प्रथम भाषेसाठी एकूण तीस गुण असतात, म्हणजे पंधरा प्रश्न येणार आहेत तीस गुणासाठी. त्यानंतर गणितासाठी पंचवीस प्रश्न असतात, पन्नास गुण असतात. इंग्रजी तृतीय भाषा जो असतो त्यासाठी दहा प्रश्न असतात वीस गुणासाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी यासाठी पंचवीस प्रश्न असतात पन्नास गुणासाठी. तर अशा प्रकारे एकंदरीत पंच्याहत्तर प्रश्न येतात आपल्याला एकशे पन्नास गुणांसाठी आणि वेळ असतो दीड तास म्हणजेच नव्वद मिनिटे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाची असते त्याविषयी दाखवणार थोडक्यात माहिती. नंतरचे जे आपले व्हिडिओ असणार ते इयत्ता दुसरीच्या प्रत्येक भाषासाठी, गणितासाठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्तासाठी कोणते घटक असतात त्या घटकांचा आपण सराव करणार आहोत. तसेच प्रश्नपत्रिका कशा प्रकारे सोडवायची याविषयी देखील माहिती पाहणार आहोत. पहा, अशा प्रकारची एक प्रश्नपत्रिका असते आपणासमोर. ही मागच्या सन दोन हजार चोवीसची आता दुसरीची प्रश्नपत्रिका आहे. पहा, ही जी परीक्षा आहे तर मंथन वेलफेअर फाउंडेशन संचालित ते, ते घेतात ही परीक्षा. त्यासाठी पहा, एकंदरीत विषय दिसत आहेत आपल्याला भाषा, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी. वेळ आहे साडेबारा ते दीड म्हणजे एक दीड तास वेळ आहे. गुण आहेत एकशे पन्नास आणि हे मराठी माध्यमचा पेपर आहे. या पेपरवर काही सूचना आहेत त्या आपण वाचणं गरजेचं असतं. नेहमी परीक्षा कुठल्याही आपण पेपर सोडवायला गेल्याच्या नंतर प्रश्न किंवा सूचना असतात ते वाचणं खूप महत्त्वाचं असतं. पहा, प्रश्नपत्रिकेत भाषा, गणित, इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचे एकत्रित पंच्याहत्तर प्रश्न एकशे पन्नास गुणांसाठी आहेत.
त्यानंतर उत्तरपत्रिके प्रश्नासमोर उत्तराचा योग्य पर्याय छायांकित करताना काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बॉलपेनचाच वापर करायचा असतो. त्यानंतर उत्तरपत्रिका तपासणी संगणकीय असल्याने उत्तरपत्रिकेस घडी घालू नये, स्टेपल करू नये आणि खाडाखोड करू नये. ही जी संपूर्ण परीक्षा असते, ज्या काही आपल्या उत्तरपत्रिका असतात ते संगणकीय पद्धतीने तपासले जातात, त्यामुळे त्यांची काळजी घेणे गरजेचं असतं. आणि एकापेक्षा अधिक रंगवलेले वर्तुळ ग्राह्य धरले जाणार नाहीत. बघा या ठिकाणी योग्य पद्धत आणि अयोग्य पद्धत दाखवली, आपले वर्तुळ कशा प्रकारे रंगवायचं आहे परीक्षेमध्ये. तर आपण पहा आता ही जी प्रश्नपत्रिका पाहत आहोत यामध्ये पहिला विभाग आहे मराठी. जर आपण पाहिलं तर प्रश्न असतात पंधरा आणि गुण असतात तीस. पहा या ठिकाणी आपण जर आता पहिला प्रश्न जर पाहिला, पहा अशा सूचना असतात आपला प्रश्न एक ते दोनसाठी सूचना, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. हे नक्की कशा प्रकारे करायचं त्याविषयी मी नंतर तुम्हाला माहिती देणारच आहे. त्या त्या घटकामध्ये आपण त्याचा सराव पण करणार आहोत. पण एकंदरीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहणार आहोत की परीक्षामध्ये प्रश्नपत्रिका कोणत्या स्वरूपाची असणार आहे. त्यानंतर पहा अशा प्रकारचा तिथे एक प्रश्न आपण सहावा पाहूया, उदाहरण म्हणून पाहूया. खालील प्रश्नात हवेत उडणारे साधन या चित्राचा योग्य पर्याय शोधा. आता आपल्याला पर्याय दिलेत पहा, एक आहे जहाज चित्र, दोन आहे रेल्वे, तीन आहे विमान आणि चार आहे हेलिकॉप्टर. आणि प्रश्न काय विचारला, हवेत उडणारे साधन. आता पर्याय पहा की फक्त ब बरोबर आहे, फक्त अ आणि क बरोबर आहे, फक्त क आणि ड बरोबर आहे, फक्त ब आणि ड बरोबर आहे. आता आपण जर पाहिलं तर हवेत उडणारे कोण आहे तिथं, हेलिकॉप्टर आणि विमान. कारण जहाज पाण्यावर चालतं, रेल्वे ट्रॅकवर चालते, जमिनीवर चालते. म्हणजे पर्याय क्रमांक आपला क आणि ड बरोबर असणार, म्हणजे फक्त क आणि ड, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. तर आता कशा प्रकारे रंगवायचं ते देखील मी तुम्हाला सांगतो. बघा हे चार आपल्याला पर्याय दिलेले असतात, चार वर्तुळ असतात, त्यामध्ये एक दोन तीन चार असे नंबर दिलेले असतात इंग्रजीमध्ये. तर आपल्याला जो काही बरोबर पर्याय आहे, आता या ठिकाणी तीन आहे, तर आपण तीनचं वर्तुळ बरोबर रंगवायचं आहे अशा प्रकारे. फक्त एक लक्षात ठेवायचे, खाडाखोड करायची नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही आणि अर्धवट देखील वर्तुळ रंगवायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न असतात, त्यामध्ये खाली ऑप्शन दिलेले असतात, पर्याय दिलेले असतात आणि ते आपल्याला रंगवायचं असतं. तर हा एकंदरीत आपला मराठीचा अशा प्रकारचा पेपर असणार आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे मराठीसाठी आपल्याला एकूण पंधरा प्रश्न असतात. त्यानंतर आपला दुसरा जो विभाग असतो तो गणित. गणिताचा खूप महत्त्वाचा भाग असणार, कारण पंचवीस प्रश्न असतात पन्नास गुणांसाठी. यामध्ये देखील अशा प्रकारचे विविध प्रकारचे प्रश्न असतात, त्या त्या घटकावर आपण नंतर सराव करणारच आहोत. आजचा व्हिडिओचा उद्देश फक्त आहे की तुम्हाला प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाची असते दाखवणार आहे. पहा या ठिकाणी आपल्याला जर आपण एखादा प्रश्न पाहिला तर पहा खालील पर्यायातील अयोग्य जोडी शोधा. पहा एक स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट आणि शिक्षक दिन पाच सप्टेंबर, त्यानंतर प्रजासत्ताक दिन सव्वीस नोव्हेंबर आणि महाराष्ट्र दिन एक मे अशा प्रकारचे दिलेलं आहे. जर आपण नीट निरीक्षण केलं तर स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टलाच असतो, शिक्षक दिन पाच सप्टेंबरलाच असतो, महाराष्ट्र दिन एक मेलाच असतो, पण प्रजासत्ताक दिन सव्वीस नोव्हेंबर दिले तर तो सव्वीस जानेवारी असतो. म्हणजे या ठिकाणी देखील पर्याय पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. तर तीनचं वर्तुळ आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, मी या व्हिडिओच्या शेवटी उत्तरपत्रिका देखील कशा प्रकारची असते त्या संबंधी देखील माहिती दाखवणार आहे. उत्तरपत्रिका कशा प्रकारे सोडवायची असते ते देखील आपण तुम्हाला सांगणार आहोत. आता फक्त आपण विषय कोणते असतात, त्यावर कशा प्रकारचे प्रश्न असतात, कशा प्रकारचे ऑप्शन असतात याविषयी आपण माहिती पाहत आहोत. हा आपला गणिताचा पेपर असणार आहे. त्यानंतर पहा, गणितामध्ये आपण पाहिलं की एकूण पंचवीस प्रश्न असतात पन्नास गुणासाठी, म्हणजे गणिताचा पेपर हा खूप महत्त्वाचा आहे आपल्याला मंथन परीक्षेसाठी. त्यानंतर तिसरी जी आपला विषय विभाग आहे इंग्रजी, तर यामध्ये पहा एकूण दहा प्रश्न असतात वीस गुणासाठी. तर आता पहिली दुसरीसाठी जे अपेक्षित इंग्रजी असतं प्राथमिक लेवलला त्याविषयी या ठिकाणी प्रश्न विचारलेले असतात. तर आपण हे काळजीपूर्वक वाचायचे आहे, त्याचा सराव करायचा आहे आणि प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. फक्त लक्षात ठेवायचं आहे की एकापेक्षा जास्त वर्तुळं रंगवायची नाहीत आणि खाडाखोड करायची नाही परीक्षेमध्ये. तर आपण ह्या सर्व घटकांचा सराव करणार आहोत. त्यानंतर पुढील पाहता या ठिकाणी बघा चित्र सेहेचाळीसवा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या पर्यायात फुटबॉल हा खेळ दर्शवणारे चित्र आहे? आता पर्याय बघा ए, बी, सी आणि डी जर पाहिलं तर पहा एचा जर आपल्याला दिसत तर फुटबॉल खेळतात मुलं, बी आहे क्रिकेट, सी आहे टेनिस आणि डी आहे हॉकी. आता पर्याय पहा, only A and D option म्हणजे बरोबर ए आणि डी बरोबर आहे का, नंतर ओनली बी म्हणजे फक्त बी बरोबर आहे का, ओनली ए ए म्हणजे फक्त ए बरोबर आहे का, आणि ओनली सी आणि डी म्हणजे सी आणि डी दोन्ही बरोबर आहेत. तर आता जर आपण इथं निरीक्षण केलं तर फुटबॉलचं चित्र योग्य कोणतं आहे पहिलं म्हणजे पर्याय क्रमांक ए आपलं बरोबर उत्तर असणार, म्हणजे या ठिकाणी देखील पर्याय क्रमांक तीन आपलं काय असणार आहे उत्तर आहे. तर तीनचं वर्तुळ आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. एकंदरीत अशा प्रकारच्या इंग्रजीमध्ये आपल्याला काही प्रश्न येतात, आपण त्याची उत्तरं शो शोधायची असतात. त्यानंतर चौथा जो घटक आणि शेवटचा घटक आहे विभाग चार, बुद्धिमत्ता चाचणी. पंचवीस प्रश्न असतात पन्नास गुणासाठी. हा देखील खूप महत्त्वाचा घटक आहे, याच्यावर आपण जास्त फोकस करायचं येतात दुसरीसाठी. आणि याचे जे काही विविध घटक असणार आहेत, किती घटक असतात त्या घटकांचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सराव करणार आहोत. पहा या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न असतात, काही आकृती असतात, काही संख्या मालिका असतात, नंतर अक्षर मालिका असते इंग्रजीची, त्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पहा अशा प्रकारचा आपल्याला हा एकंदरीत पेपर दिसत आहे. पाण्यातील आकृती असतात, आरशातील आकृती असतात, ह्या देखील अभ्यास असणार आहे. काही सामान्य ज्ञानावर देखील आधारित प्रश्न असतात बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये. तर अशा प्रकारे एकूण पंचवीस प्रश्न असतात पन्नास गुणासाठी, म्हणजे विभाग चार देखील महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपण पहा शेवटी जर पाहिलं तर कच्च्या कामासाठी आपल्याला काहीतरी मोकळी जागा दिलेली असते, तर ही कशासाठी असते हे खूप महत्त्वाचं आहे. समजा आपण गणित सोडवत आहोत किंवा बुद्धिमत्तेचे काही प्रश्न असतात ते आपल्याला प्रत्यक्ष सोडवून पाहायचे असतात, तर ते आपण या ठिकाणी सोडवायचे आहेत, जे की आपल्या प्रश्नपत्रिकेच्या शेवटी जागा असते त्या ठिकाणी आपल्याला कच्चं काम म्हणजे रफ जे आपण करतो गणित सोडून वगैरे पाहतो ते आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. हे देखील विद्यार्थी मित्रांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे कच्च्या कामासाठी तुम्हाला ऑलरेडी तिथे जागा दिलेली आहे, वेगळा कागद घेऊन जायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपण इयत्ता दुसरीची बुद्धिमत्ता चाचणी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, भाषा हे चारही विभाग पाहिले आणि इयत्ता दुसरीची एकंदरीत प्रश्नपत्रिका असणार आहे मंथन परीक्षेसाठी.
आता हे सर्व झालं, हे झाली प्रश्नपत्रिका. पण उत्तर नक्की कुठे सोडवायचे असतात, ते कशा प्रकारे सोडवायचे असतात, तर उत्तरपत्रिका वेगळी असते. म्हणजे प्रश्नपत्रिका वेगळी असणार आहे आणि उत्तरपत्रिका वेगळी असणार आहे. आतापर्यंत आपण दुसरीला काय साधारणपणे काय असतं की प्रश्नपत्रिकेमध्येच उत्तरासाठी जागा सोडलेली असते, म्हणजे प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका एकाच ठिकाणी असते. पण मंथन परीक्षेसाठी तसं नसतं, तर उत्तरपत्रिका वेगळी असते. तर मी तुम्हाला पहा या ठिकाणी उत्तरपत्रिका दाखवतो. पहा, हा चौथीचा पेपर आहे. आता आपण दुसरीचा पेपर पाहूया प्रत्यक्ष. पहा, ही दुसरीची उत्तरपत्रिका असणार आहे. गेले हे दोन दोन हजार तेवीस चोवीसची उत्तरपत्रिका आहे. जर आपण नीट निरीक्षण दिलं केलं तर पहा या ठिकाणी आपल्याला बारकोड पण दिसत आहेत आणि विद्यार्थ्याचं नाव असतं, शाळेचं नाव असतं, स्कूल I D असतो, सर्व ॲड्रेसवर दिलेला असतो, सीट नंबर पण दिलेले असते. त्यानंतर पहा ऑल सब्जेक्ट म्हणजे सगळे विषय याच्यामध्येच आपल्याला उत्तर लिहायचे असते. पहा अशा प्रकारची ही उत्तरपत्रिका असते आपल्यासमोर. पहा एक पासून आपल्यापर्यंत पंच्याहत्तर प्रश्नांचे नंबर असतात आणि प्रत्येक प्रश्नाच्या पुढे चार वर्तुळं दिले आहेत, त्यामध्ये एक दोन तीन चार असे पर्याय दिलेले आहेत. तर आपण काय करायचं असतं, हे जे सर्व पंच्याहत्तर प्रश्न आहेत आपली प्रश्नपत्रिका पाहायची आणि त्यामध्ये जर तुम्हाला नंबरचा, आता इथं भाषेचा आपण पेपर काढूया प्रश्नपत्रिका, त्यामध्ये अकरा नंबरचा प्रश्न काय बघा आणि त्याचं उत्तर कसं लिहायचं मी तुम्हाला सांगतो. आता आपण भाषेचा पेपर काढूया. पहा आता अकरावा प्रश्न आहे आपल्याकडे. सोबतचे चित्र पहा, चित्रातील प्राण्याच्या पिल्लाला काय म्हणतात? एक आहे पाडस, दोन बछडा, तीन छावा आणि चार शिंगरू. आता पहा प्रश्न अकरावा आहे, त्यासाठी चार ऑप्शन दिलेले आहेत. हा जर आपण नीट चित्र निरीक्षण केलं, हरणाचं चित्र आहे आणि हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? पाडस. बछडा असतो वाघाचा, आपण पाहिलेला आहे, छावा सिंहाचा आणि शिंगरू घोड्याचा असतो. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं बरोबर उत्तर आहे. आता मला माहीत झालं की प्रश्न अकराव्याचं एक नंबर उत्तर आहे. तर आता आपण काय करायचं, उत्तरपत्रिकेमध्ये कसं करायचं पहा ते सांगतो मी तुम्हाला. आता आपण उत्तरपत्रिका काढूया. पहा आता हा एकंदरीत आपले पंच्याहत्तर प्रश्न आहेत, त्यातला आपण अकराव्या प्रश्नाचं उत्तर शोधलेलं आहे की पहिला ऑप्शन आहे आपलं पाडस हे उत्तर असणार आहे त्या चित्राचं, हरणाचं पिल्लू आहे ते. तर आता या ठिकाणी अकराच्या समोर एक दोन तीन चार वर्तुळ दिले आहेत आपल्याला. तर आपलं पर्याय क्रमांक एक आहे, तर एकचं वर्तुळ आहे ना, बरोबर एकलाच आपण पूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचा नाही. अशा प्रकारे बा परीक्षेमध्ये एकचाच बरोबर गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचा नाही, खाडाखोड करायची नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, काय होतं लहान मुलांचं किंवा बऱ्याचदा परीक्षेमध्ये आपला गोंधळ काय होतो, आपण प्रश्न अकराव्याचं उत्तर सोडवत असतो, अकराव्याचं उत्तर लिहायचं असतं आणि चुकून आपण सव्वीस असेल त्याच्या बाजूच्या रांगेमध्ये किंवा वर किंवा खाली आपण ते गोल करतो. मग काय होतं की आपला जो असतो ना तो पर्याय चुकतो, कारण आपण तो दुसऱ्या प्रश्नाचा पर्याय गोल केलेला असतो. म्हणजे साधारणपणे आपण बरोबर प्रश्न पाहायचा आणि पर प्रश्नाच्या समोरच उत्तर जे आज दिलेलं आहे त्यातलाच एक पर्याय आपण गोल करायचा आहे. आता या ठिकाणी आपण अकराच अकराव्या प्रश्नाचं उत्तर सोडवत आहोत, म्हणजे आपल्याला अकराव्या प्रश्नाच्या समोरच गोल करणं अपेक्षित आहे. इतरत्र गोल केलं तर आपलं उत्तर चुकणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे तुम्हाला जी काही उत्तरपत्रिका येणार आहे त्याची कार्बन कॉपी ती देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही नक्की कोणत्या प्रकारचे उत्तरं सोडवले आहेत परीक्षेमध्ये ते देखील तुम्हाला घरी येऊन तपासता येणार आहे. आता ही जी आपण पाहत आहोत ही कार्बन कॉपीच आहे की एखाद्या विद्यार्थ्याने त्याची प्र-, उत्तरपत्रिका सोडवल्यानंतर ती तिथे जमा केलेली आहे ओरिजिनल, आणि त्याच्या खाली जी कार त्यानं उत्तर सोडवले ते कार्बन कॉपी त्याला मिळालेली आहे. तर अशा प्रकारची आपल्याला परीक्षेमध्ये उत्तरपत्रिका असते. त्या उत्तरपत्रिकेच्या शेवटी बघा कॅन्डिडेट सिग्नेचर म्हणजे तुमची सही आहे आणि जे कोणी तिथे त्या ठिकाणी वर्गामध्ये गार्डिंगला असतील सर त्या. तर अशा प्रकारे मंथन परीक्षेचा पेपर आणि उत्तरपत्रिका इयत्ता दुसरीसाठी असणार आहे. एक लक्षात ठेवा परत एकदा, मंथन परीक्षेसाठी इयत्ता दुसरीसाठी एकच प्रश्नपत्रिका असते, त्यामध्ये चारही विषय दिलेले असतात, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि गणित. एकशे पन्नास मार्काची परीक्षा असते, पंच्याहत्तर प्रश्न असतात आणि वेळ असतो दीड तास, म्हणजे जवळपास एका प्रश्नासाठी दोन गुण असतात, नव्वद मिनिटं मिळतात आपल्याला. नव्वद मिनिटामध्ये पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे असतात. सरासरी जर विचार केला पंच्याहत्तर प्रश्न आहेत, नव्वद मिनिटं आहे, जर आपण नीट निरीक्षण केले तर आपल्याला एक मिनिट किंवा एका मिनिटापेक्षा काही सेकंद आपल्याला जास्त वेळ मिळतो, पण आपण कमीत कमी एका मिनिटामध्ये एक उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मला आशा आहे तुम्हाला नक्की मंथन परीक्षेचा इयत्ता दुसरीचा पेपर कशा प्रकारचा असतो, उत्तरपत्रिका कशा प्रकारची असते, कोणते विषय असतात याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढे आपण जे पुढचे व्हिडिओ असतील इयत्ता दुसरीचा जो काही प्रत्येक विषयाचा अभ्यास असणार आहे त्या घटकानुसार आपण त्या त्या विषयाचा सराव करणार आहोत. तसेच जास्तीत जास्त पत्रिका सोडवण्याचा देखील आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपल्यासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.